नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 13 नोव्हेंबर. तर आपल्या daily current affairsच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, 2025चा बुकर पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, डेव्हिड सेजले. 2025चा बुकर पुरस्कार हंगेरी ब्रिटिश लेखक डेव्हिड सेजले यांना देण्यात आलेला आहे. त्यांना हा पुरस्कार त्यांच्या फ्लॅश या कादंबरीसाठी मिळाला आहे. तर महत्त्वाचा मुद्दा आहे बघा, 2025चा बुकर पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? डेव्हिड सेजले. तर ते हंगेरियन वंशाचे ब्रिटिश लेखक आहेत. त्यांच्या फ्लॅश या कादंबरीसाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. ही कादंबरी एका अशा माणसाच्या जीवनावर आधारित आहे जो अनपेक्षित घटनांमुळे भावनिकरित्या खचतो. तर 2016मध्ये त्यांच्या ऑल that man is या कादंबरीसाठी त्यांना बुकर पारितोषिकाच्या शॉर्ट लिस्टमध्ये स्थान मिळालेले होते. म्हणजे त्यावेळेस त्यांना बुकर पुरस्कार मिळालेला नव्हता, परंतु ती जी लिस्ट होती त्यामध्ये त्यांची कादंबरी ऑल that man is हे शॉर्टलिस्ट झालेली होती आणि आता 2025मध्ये त्यांच्या फ्लॅश या कादंबरीसाठी त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. पुरस्कारासोबत त्यांना 50,000 युरो म्हणजे सुमारे 52 लाख रुपये इतकी रक्कम देण्यात आलेली आहे. तर बघा, भारताच्या लेखिका किरण देसाई यांच्या The Loneliness of Sonia and Sunny या कादंबरीला 2025 बुकर पुरस्कारामध्ये नामांकन मिळालेले होते. तर त्यांना 2006मध्ये हा पुरस्कार मिळालेला आहे. जर 2025मध्ये हा पुरस्कार मिळालेला असता तर दोनदा त्यांना हा पुरस्कार मिळालेला असता. नेक्स्ट आहे, भारताचा पहिला इलेक्ट्रिक रॉकेट कोणता आहे? तर म्हणजे भारताच्या पहिल्या इलेक्ट्रिक रॉकेटचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वायुपुत्र. भारताचा पहिला इलेक्ट्रिक रॉकेट वायुपुत्र आहे. हे रॉकेट चेन्नईच्या स्पेस किड्स इंडिया या संस्थेने तयार केलेले आहे. पारंपरिक इंधनाऐवजी हे विजेद्वारे चालते. पर्यावरणपूरक रॉकेट आहे, म्हणजेच यामुळे कोणतेही प्रदूषण निर्माण होत नाही. उड्डाणाचा खर्च फक्त 25 रुपये प्रति फ्लाईट एवढा आहे. ते 3D printed carbon fibre आणि बायोडिग्रेडेबल प्लास्टिक्सपासून बनवलेले आहे. रॉकेट पुन्हा चार्ज करून अनेक वेळा वापरता येते. याचा उद्देश आहे कमी उंचीच्या संशोधनासाठी, ज्याची उंची 6 किलोमीटरपर्यंत आहे आणि विद्यार्थ्यांसाठी अवकाश तंत्रज्ञान अधिक सुलभ बनवणे. तर भारताच्या पहिल्या इलेक्ट्रिक रॉकेटचे नाव आहे वायुपुत्र आणि हे बनवलेले आहे चेन्नईच्या स्पेस किड्स इंडिया या संस्थेने. नेक्स्ट आहे, मित्रशक्ती 11 2025 हा सराव कोणत्या देशांदरम्यान आयोजित करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारत आणि श्रीलंका. मित्रशक्ती सराव 2025 2025 मधील हे 11वे संस्करण आहे. कालावधी आहे 10 ते 23 नोव्हेंबर 2025 दरम्यान. स्थळ आहे कर्नाटकेतील बेळगाव.
बेळगाव येथील फॉरेन ट्रेनिंग सेंटर या ठिकाणी. सहभागी देश आहेत भारत आणि श्रीलंका. उद्देश आहे दहशतवाद विरोधी मोहिमांमध्ये रणनीतिक समन्वय व कार्यात्मक एकात्मता वाढवणे. भारताकडून सुमारे 170 सैनिक प्रामुख्याने राजपूत रेजिमेंटमधील सहभागी झालेले आहेत. मित्रशक्ती हा सराव पहिला 2013मध्ये सुरू झालेला आहे. नेक्स्ट आहे, हुरुन अहवाल 2025 नुसार जगातील तिसरे सर्वात मोठे अब्जाधीश शहर कोणते ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मुंबई. हुरुन रिसर्च इन्स्टिट्यूटने 2025 साठीचा जागतिक अब्जाधीश शहरांचा अहवाल प्रसिद्ध केला आहे. यामध्ये भारतातील 2 शहरांचा समावेश करण्यात आला आहे. मुंबईत 92 अब्जाधीश असल्यामुळे तिला तिसरे स्थान मिळाले आहे आणि नवी दिल्लीमध्ये 57 अब्जाधीश आहेत, ते 9व्या स्थानावर आहे. हुरुन ग्लोबल रिच लिस्ट 2025 नुसार जगातील सर्वाधिक अब्जाधीश असलेली पहिली 10 शहरे खालीलप्रमाणे देण्यात आलेली आहेत. तर ही 10 शहरे कोणते आहेत बघा. पहिल्या क्रमांकावरती आहे अमेरिकेतील न्यूयॉर्क, या ठिकाणी 119 अब्जाधीश आहेत. दुसऱ्या क्रमांकावरती आहे लंडन, युनायटेड किंगडम, इथे 97 अब्जाधीश आहेत. तिसऱ्या क्रमांकावरती आहे आपले मुंबई. चौथ्या क्रमांकावरती आहे चीनमधील बीजिंग, पाचवा आहे शांघाय, सहावे शेन्झेन, सातव्या क्रमांकावरती आहे हाँगकाँग, आठव्या क्रमांकावरती आहे रशियातील मॉस्को आणि नवव्या क्रमांकावरती आहे आपले भारतातील नवी दिल्ली, या ठिकाणी 57 अब्जाधीश आहेत. आणि दहाव्या क्रमांकावरती आहे अमेरिकेतील सन फ्रान्सिस्को, या ठिकाणी 52 अब्जाधीश आहेत. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणाला 2025चा प्रतिष्ठित प्रिन्सेस ऑफ अस्टुरियस स्पोर्ट्स अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सेरेना विल्यम्स. सेरेना विल्यम्स यांना 2025चा Princess of Asturias sports award मिळालेला आहे. हा पुरस्कार त्यांना स्पेनमधील ओव्हिएडो येथे प्रदान करण्यात आलेला आहे. हा पुरस्कार राजा फेलिप सहावा, राणी लेटिझिया आणि राजकुमारी लिओनोर यांनी त्यांना दिलेला आहे. त्यांना हा सन्मान टेनिसमधील कामगिरी, नेतृत्व आणि लिंग समानतेसाठी त्यांनी दिलेले योगदान यासाठी दिलेला आहे. सेरेना विल्यम्स या 23 वेळा ग्रँडस्लॅम विजेत्या आणि महिला सक्षमीकरणाच्या प्रतीक आहेत. तर सेरेना विल्यम्स यांना 2025चा Princess of Asturias sports award मिळालेला आहे. नेक्स्ट आहे, महिला क्रिकेटपटू ऋचा घोष यांच्या नावाने कोणत्या ठिकाणी स्टेडियम उभारले जाणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सिलिगुडी, पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल सरकारने ऋचा घोष क्रिकेट स्टेडियम बांधण्याची घोषणा केलेली आहे. 10 नोव्हेंबर 2025 रोजी पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी ही घोषणा केलेली आहे. स्टेडियम सिलिगुडीच्या चांदमणी परिसरात 27 एकर जमिनीवर उभारले जाणार आहे. ऋचा घोष यांनी महिला विश्वचषक 2025मध्ये भारताच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यांना वंगभूषण सन्मान आणि पश्चिम बंगाल पोलीसमध्ये DSP पद देण्यात आलेले आहे. तर ऋचा घोष क्रिकेट स्टेडियम हे पश्चिम बंगालमधील सिलिगुडी या ठिकाणी बांधण्यात येणार आहे.
नेक्स्ट आहे, देशातील पहिले न्यायालयीन शहर कोणत्या राज्यामध्ये बांधले जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, केरळ. भारताचे पहिले न्यायालयीन शहर हे केरळमधील कोचीमधील कलामसेरी या ठिकाणी उभारले जाणार आहे. कोठे उभारले जाणार आहे? कलामसेरी, कोची, केरळ राज्यामध्ये. प्रकल्पासाठी 27 एकर जमीन आणि 1000 कोटींपेक्षा अधिक खर्च होणार आहे. हा प्रकल्प 10 वर्षात पूर्ण होईल. येथे सर्व न्यायालयीन सेवा संस्था आणि न्यायाधिकरणे एकाच ठिकाणी असतील. 17 एकर क्षेत्रात 1.2 दशलक्ष चौरस फुटाचे उच्च न्यायालय संकुल बांधले जाईल. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर एर्नाकुलमचे उच्च न्यायालय येथे स्थलांतरित होणार आहे. कलम 14, 19 आणि 21 यावर आधारित 3 टावर्स या ठिकाणी असणार आहेत. एकूण 61 न्यायालय तसेच न्यायाधीशांचे निवासस्थान, कायदा संस्था, मध्यस्थी केंद्रे, सभागृह यांचा समावेश असणार आहे. AI सक्षम आणि इंटरनेट आधारित आधुनिक न्यायालय प्रणाली या प्रकल्पाचे वैशिष्ट्य आहे. तर भारताचे पहिले न्यायालयीन शहर हे केरळ राज्यातील कोची येथील कलामसेरी या ठिकाणी बांधण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, दीपक गुप्ता यांची कोणत्या संस्थेच्या अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक पदावर नियुक्ती झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गेल. दीपक गुप्ता यांची गेल इंडिया लिमिटेडचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती झालेली आहे. ते विद्यमान CMD Sandeep Kumar Gupta यांची जागा घेतील. तर सध्याचे जे विद्यमान CMD आहेत संदीप कुमार गुप्ता हे फेब्रुवारी 2026मध्ये रिटायर होणार आहेत. तर त्यानंतर दीपक गुप्ता यांचा कार्यकाळ चालू होणार आहे. त्यांचा कार्यकाळ हा पुढील 3 वर्षांसाठी असेल. ते सध्या गेलमध्ये संचालक प्रकल्प म्हणून काम करत आहेत. गेल इंडिया लिमिटेड, पूर्वीचे नाव आहे Gas Authority of India Limited, सध्याचे नाव आहे गेल इंडिया लिमिटेड. स्थापना झालेली आहे ऑगस्ट 1984मध्ये. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. गेल ही भारताची अग्रगण्य नैसर्गिक वायू कंपनी आहे. कंपनीचा दर्जा महारत्न सार्वजनिक उपक्रम. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच भारतातील सर्वात मोठा भूऔष्णिक ऊर्जा तंत्रज्ञान पायलट प्रकल्प कोणत्या राज्यात स्थापन करण्याची घोषणा करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, आंध्र प्रदेश. केंद्र सरकारच्या ऊर्जा मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांचा संयुक्त उपक्रम असलेल्या एनर्जी एफिशियन्सी सर्व्हिसेस लिमिटेड यांनी आंध्र प्रदेशात भूऔष्णिक ऊर्जा तंत्रज्ञानाचा पायलट प्रकल्प सुरू करण्याची योजना आखली आहे. हा प्रकल्प अराकू व्हॅली आणि विशाखापट्टणम येथे सुरू केला जाईल. तज्ज्ञांच्या मते भूऔष्णिक ऊर्जा पृथ्वीच्या पृष्ठभागाखाली स्थिर उष्णतेचा वापर करून पर्यावरणपूरक उष्णता आणि शीतकरण प्रदान करते. अंदाजे 7 ते 8 मीटर खोलीवर जमिनीचे तापमान वर्षभर स्थिर राहते. ही प्रणाली विजेचा वापर अंदाजे 50% कमी करू शकते.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने सांस्कृतिक सहकार्यासाठी करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सौदी अरेबिया. भारत आणि सौदी अरेबिया यांनी 10 नोव्हेंबर 2025 रोजी सांस्कृतिक सहकार्याकरता ऐतिहासिक करार केलेला आहे. हा करार सौदी अरेबियातील रियाद या ठिकाणी करण्यात आला. यावरती भारताकडून स्वाक्षरी केलेली आहे केंद्रीय संस्कृती व पर्यटन मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी. कराराचा उद्देश आहे कला, संगीत, साहित्य, वारसा आणि सांस्कृतिक संरक्षण क्षेत्रात सहकार्य वाढवणे, दोन्ही देशांमधील सहकार्य वाढवणे. या करारामुळे सांस्कृतिक उत्सवांमधील भागीदारी सुलभ होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय शिक्षण दिन कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 11 नोव्हेंबर. दरवर्षी 11 नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय शिक्षण दिन साजरा केला जातो. हा दिवस भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जन्मदिनी साजरा केला जातो. त्यांचा जन्म 11 नोव्हेंबर 1988 रोजी झाला, सॉरी 1888 रोजी झाला. त्यांनी भारताच्या आधुनिक शिक्षण प्रणालीची पायाभरणी केली. त्यांनी UGC, IITs, Sahitya Akademi, ICICR, ICCR अशा संस्थांची स्थापना केली. राष्ट्रीय शिक्षण दिनाची सुरुवात भारत सरकारने 2008मध्ये केली होती. या दिनाचा उद्देश काय आहे? तर शिक्षणाचे महत्त्व समाजामध्ये पसरवणे. नेक्स्ट आहे, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने अलीकडेच कोणत्या राज्य सरकारला प्रतिष्ठित पीपल्स फर्स्ट इंटिग्रेशन अवॉर्ड प्रदान केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हिमाचल प्रदेश. नोव्हेंबर 2025मध्ये हिमाचल प्रदेश सरकारला इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने पीपल फर्स्ट इंटिग्रेशन अवॉर्ड प्रदान केला आहे. हा पुरस्कार नवी दिल्ली येथे आयोजित डिजी लॉकर 2025 कार्यशाळा आणि परिषदेदरम्यान दिला गेला. या उपक्रमामुळे नागरिकांना सुरक्षित, कागदविरहित आणि पारदर्शक डिजिटल सेवा मिळतील. यामुळे राज्यातील एकात्मिक आणि प्रभावी डिजिटल इकोसिस्टीमच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल पडणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 42वी इंडियन ऑइल सर्वो सुरजित 2025 हॉकी ट्रॉफी कोणत्या संघाने जिंकली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, Indian oil Mumbai. Indian oil मुंबईने सलग तिसऱ्यांदा 42वी इंडियन ऑइल सर्वो सुरजित हॉकी ट्रॉफी जिंकलेली आहे. अंतिम सामना जालंधर येथे पार पडला. इंडियन ऑइल मुंबईने इंडियन रेल्वे दिल्लीला 2-1ने पराभूत केले. विजेत्या संघाला 5,51,000 रोख पारितोषिकासह ट्रॉफी देण्यात आली. उपविजेता संघाला 2,50,000 रुपये रोख पारितोषिकासह उपविजेता ट्रॉफी दिली गेलेली आहे. सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरलेला आहे तलविंदर सिंग, इंडियन ऑइलचा खेळाडू आहे. आणि सर्वाधिक गोल करणारा खेळाडू ठरला हरमनप्रीत सिंग, पंजाब पोलीस. रोख बक्षीस त्यांना देण्यात आलेले आहे 51,000 रुपये. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बाली यात्रा महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ओडिसा. बाली यात्रा हा ओडिसातील एक प्रसिद्ध वार्षिक समुद्री उत्सव आहे. हा उत्सव कार्तिक पौर्णिमेला साजरा केला जातो. उत्सव प्राचीन काळातील कलिंग आणि आग्नेय आशियातील बाली, जावा, सुमात्रा यांच्यातील व्यापारी व सांस्कृतिक संबंधांची आठवण करून देतो. या दिवशी लोक महानदी नदीत दिवे लावलेली छोटी होडी सोडतात, जी प्राचीन कलिंगच्या समुद्री प्रवासाचे प्रतीक आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, इजिप्तमध्ये नव्या नैसर्गिक वायू साठ्याचा शोध कोणत्या भागात लागला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बद्र 15 क्षेत्र, पश्चिम वाळवंट. नोव्हेंबर 2025मध्ये इजिप्तच्या पश्चिम वाळवंटातील बद्र 15 क्षेत्रात नवीन नैसर्गिक वायूसाठा आढळला आहे. सापडलेले विहिरीचे नाव आहे बद्र 1531 असे आहे. या विहिरीतून दररोज सुमारे 16 दशलक्ष घनफूट नैसर्गिक वायू आणि 750 बॅरल कंडेन्सेट उत्पादन होते. हा शोध इजिप्तच्या ऊर्जा स्वावलंबनाच्या उद्दिष्टासाठी महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.